सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या mauni amavasya. अमावास्या हा दिवस खूप खास असतो. बऱ्याच लोक लोकांना ह्या अमावास्येच्या दिवसाची खूप भीती वाटते, परंतु हा अमावास्येचा दिवस, ह्या दिवशी आपण माता लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी बरेच काही उपाय, काही सेवा करत असतो. तर आपण उद्या mauni amavasya, मौनी अमावास्येचा व्रत कसा करायचा आहे हे कालच्याच व्हिडिओत पाहिलंय, ऐकलंय. आणि जर का तुम्हाला पुन्हा ते ऐकायचं असेल किंवा तुम्हाला व्हॉट्सअपला जाऊन व्हिडिओ शेअर करायचा असेल तर त्याची लिंक सुद्धा ह्या व्हिडिओच्या खाली मी देते, तो व्हिडिओ जाऊन नक्की पाहू शकता. mauni amavasya, mauni amavasya ही एक खास अमावास्या आहे. बघा, कुंभमेळा सुद्धा चालू आहे आणि ह्या अमावास्येच्या दिवशी मोठ्या नदीत, आजूबाजू जर आपल्याकडे नदी असेल तर त्या नदीत स्नान करण्याची एक पूर्वीपासूनची प्रथा आहे. ती प्रथा आपण सुद्धा पाळायला हवी, परंतु आपल्या आजूबाजूला नदी नसते, त्यामुळे आपण काय करणार तर आपल्याकडे गंगाजलची छोटी बॉटल असते, ती बॉटल घ्यायची, थोडेसे आपल्या आंघोळीच्या पाण्यात थोडेसे थेंब घालायचे आणि त्यात आपण आंघोळ करायची. mauni amavasya, बघा, मौनी अमावास्येच्या दिवशी जसं स्नानाला महत्व आहे तसंच दानाला सुद्धा महत्व आहे. ह्या दिवशी काळ्या तिळाचे आणि गुळाचे सुद्धा ज्यांना गरज आहे त्या लोकांना, गरजू लोकांना त्या काळ्या तिळाचे आणि गुळाचे सुद्धा दान करू शकतात. त्या दिवशीच असं म्हटलं जातं की माता लक्ष्मीच्या पुढे तांदूळ आणि गुळाचा नैवेद्य सुद्धा अर्पण केला जातो. माता लक्ष्मीची पूजा ह्या दिवशी आवर्जून केली जाते. आज मी तुमच्यासाठी एक असा अशी एक सेवा घेऊन आलेली आहे ज्याने कुबेर महाराज प्रसन्न होणार आहेत आणि जर का कुबेर महाराज प्रसन्न झाले तर आपलं मात्र आपल्या मात्र सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. आपलं सर्व काही भरभराट, आपल्या घरात सर्व काही व्यवस्थित होणार आहे, पैसाच पैसा आपल्याला मिळणार आहे, धनसमृद्धी मिळणार आहे. कुबेर देवता ही धनाची देवता म्हणून ओळखली जाते, त्यामुळे कुबेर देवांची पूजा कशी करायची आहे व्यवस्थितपणे ऐकून घ्या आणि ज्यांना कोणाला हवा असेल व्हिडिओ त्यांना व्हॉट्सअपवर जाऊन नक्की शेअर करा. तत्पूर्वी आपलं जे प्रोडक्ट आहे ओम आयुर्वेदिक हेअर ऑइल, जे मी स्वतःच्या हाताने तयार केलेलं आहे आणि हे जर तुम्हाला हवं असेल तर व्हॉट्सअपचा एक नंबर आहे, त्या नंबरवर जाऊन हाय करा, ह्या तेलाची पूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. सुंदर लांब सडक आणि काळ्याभोर केसांसाठी हे ओम आयुर्वेदिक हेअर ऑइल मी स्वतःच्या हाताने तयार केलेलं आहे आणि हे तुमच्यापर्यंत पोहोचवून पोहोचवायचं काम हे मी करणार आहे. केसातल्या कुठल्याही समस्या हे तेलाने दूर होणार आहेत, तर व्हॉट्सअपला येऊन नक्कीच हाय करा. तर आपल्याला काय करायचं आहे, कुबेर महाराजांची पूजा आपण रोज घरात करतोच असं नाही. बरेच लोक घरात रोजच्या रोज कुबेर महाराजांची पूजा करत नसतात, परंतु अमावास्येच्या उद्या mauni amavasya आणि पूर्ण दिवस उद्या अमावास्या सूर्याने पाहिल्या कारणाने आज जरी अमावास्या लागली तरी पण ती उद्या पूर्ण दिवस अमावास्या आहे. तर आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्याला कुबेर महाराजांची पूजा करायची आहे. कुबेर महाराजांची फोटो असेल किंवा मूर्ती असेल तरीही चालेल. ही कुबेर महाराजांची दिशा ही उत्तर दिशा असं मानलं जातं आणि उत्तर दिशेला आपल्याला कुबेर महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे आणि त्यानंतर त्या मूर्तीची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. पूजा करत असताना तुम्हाला एक महत्वाचा जो मंत्र आहे त्या मंत्राने कुबेर महाराज नक्कीच प्रसन्न होऊन आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील, आपल्या घरात धनधान्य मिळेल, सुख समृद्धी मिळेल. माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला त्या दिवशी पूजा करायची असते. सर्वात पहिले कुबेर महाराजांचा कुठला मंत्र आहे तो व्यवस्थितपणे ऐकून घ्या. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यधिपतये धनमेव देही दापय स्वाहा. पुन्हा एकदा म्हणते, ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यधिपतये धनमेव देही दापय स्वाहा. हा मंत्र तुम्हाला दिवा लावायचा आहे कुबेर महाराजांच्या समोर आणि त्यानंतर हा मंत्र म्हणायचा आहे, मनातल्या इच्छा बोलायच्या आहेत. हा मंत्र एकशे आठ वेळेला तरी नक्की म्हणा. आता व्यवस्थितपणे कुबेर महाराजांची पूजा करा. उद्याचा दिवस अमावास्येचा दिवस खूप महत्वाचा आहे. मौनी एकादशी, mauni amavasya, मौनी एकादशीच येतं, mauni amavasya खूप महत्वाची आहे. उद्याच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी सुद्धा महत्वाचा दिवस आहे. तर उद्याच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला आपल्या घरात नैवेद्य अर्पण करायचा आहे. शिवाय ह्या दिवशी आपल्याला आपल्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना जो पण तुम्हाला कुठला माता लक्ष्मीचा बीज मंत्र येत असेल त्या बीज मंत्राचं पठण करत असतानाच कुंकुमार्चन करायचं आहे. अत्यंत महत्वाचा हा उद्याचा दिवस आहे. उद्याच्या दिवशी दानाला सुद्धा तितकंच महत्व आहे. जसंच उद्याच्या दिवशी आपल्याला पितरांची सुद्धा सेवा करता येते. अमावास्या हा पितरांना सुद्धा समर्पित दिवस आहे, त्यामुळे अमावास्या दिवशी पितरांची सुद्धा आपल्याला सेवा करायची असते. आता जर का तुम्ही नदीत स्नान करणार असाल तर त्या दिवशी नदीत दिवा सुद्धा प्रवाहित केला जातो आणि त्याचबरोबर मिठाचा दिवा बघा, एका प्लेटमध्ये समुद्री मीठ म्हणजे जे आपण जाडं मीठ सांगतो ज्याला गारांचं मीठ, ते मीठ घ्यायचं एका प्लेटमध्ये, त्याच्यावर एक मातीचा दिवा घ्यायचा, दिव्यात एक वात करायची, तिळाचं किंवा मोहरीचं तेल घाला ह्याच्यात आणि हा दिवा उत्तरे अग्निकोनात हा प्रज्वलित करायचा आहे, सॉरी ईशान कोणात आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि माता लक्ष्मीचा जो पण कुठला तुम्हाला स्तोत्र मंत्र येत असेल त्या मंत्राचं स्तोत्राचं पठण करायचं आहे. हा दिवा आपण लावतो त्यावेळेला हा दिवा तसाच तेवत ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी अमावास्येच्या दिवशी पूर्ण दिवस तसाच राहील. त्याच्या दुसऱ्या दिवशी हे मीठ जे आहे हे एखाद्या पाण्यात विसर्जित करा आणि दिवा हा तुम्ही नदीत प्रवाहित केला तरीही चालेल किंवा एखाद्या झाडाखाली ठेवला तरीही चालेल आणि त्यानंतर प्लेट जी आहे ती तुम्ही धुवून पुन्हा पुन्हा वापरात घेऊ शकता. तर उद्याचा दिवस खूप महत्वाचा आहे. उद्याचा दिवस मौन व्रत सुद्धा धारण केलं जातं, कारण असं म्हटलं जातं की आपण आपल्याकडून कळत न कळत जे पण कुठले पाप झालेले असतात, आपल्याला कळत न कळत जे झालेले असतात ते पाप दूर करण्यासाठी उद्याच्या दिवशी मौन व्रत धारण केलं जातं. ह्या पूर्ण दिवस आपण कुणाशी काही बोलायचं नाही असा हा व्रत असतो. तर उद्याचा दिवस खूप महत्वाचा आहे, mauni amavasya आहे आणि मौन व्रत तुम्हाला जर का धारण करायचं असेल तर नक्कीच करा. आपली दुरावलेली नाती जर पुन्हा जवळीकता हवी असेल तर हा मौन व्रत नक्कीच करा. तर असा छोटासा व्हिडिओ जो मौन अमावास्येचा होता, मौनी अमावास्येचा होता, मौन व्रत व्रताची थोडीशी माहिती सुद्धा दिलेली आहे जी मला माहिती होती. तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.